शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज एकतीस जुलै आणि ह्या महिन्याच्या अखेर शेवटी आपण आलेलो आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून दुपारची वेळ झालेली आहे आणि दुपारच्या वेळेमध्ये खास करून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. तर नक्कीच ते बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि विशेष करून तुमच्याकडे कांद्याचे बाजारभाव काय चालू आहे ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव सांगण्यापूर्वी एक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज अशी आहे, आनंदाची बातमी अशी आहे की येणाऱ्या दोन तारखेच्या दोन तारखेपर्यंत पी एम किसान सन्मान निधीचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे, अशी माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळालेली आहे. मित्रांनो, ही एक प्रकारची गुड न्यूज आहे. आता वळूया मित्रांनो कांद्याच्या बाजारभावाकडे. कांद्याच्या बाजारभावाकडे जर वळताना आपल्याला जरा आपण बघू शकता की गेल्या कित्येक दिवसापासून कांद्याचे दर कमी अधिक प्रमाणात होताना दिसत आहे. काही बाजार समितीमध्ये कमी आहे कांदा बाजारभाव, काही बाजार समितीमध्ये वाढलेले आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु चांगला जो कांदा आहे तर त्याच कांद्याला जास्त बाजारभाव आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगर चौदाशेपर्यंत जास्तीत जास्त कांदा गेलेला आहे. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी सतराशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा गेलेला आहे. खेड चाकण या ठिकाणी अठराशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा गेलेला आहे. सातारा या ठिकाणी दोन हजार रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा गेलेला आहे. नागपूर या ठिकाणी सतराशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा गेलेला आहे. त्याच्यानंतर सांगली फळ भाजीपाला मार्केट या ठिकाणी सुद्धा अठराशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा गेलेला आहे. पुणे येथे या ठिकाणी सतराशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा गेलेला आहे. तर पुणे खडकी या ठिकाणी जास्तीत जास्त सतराशेपर्यंत कांदा बाजारभाव गेलेला आहे. पुणे पिंपरी या ठिकाणी सोळाशे रुपये जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. तर पुणे मोशी या ठिकाणी पंधराशे रुपयापर्यंत कांदा जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. मित्रांनो, मंगळवेढा या ठिकाणी आज सतराशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा जाताना दिसत आहे. कामठी या ठिकाणी कांदा एकोणावीसशे वीस रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. नागपूर या ठिकाणी मित्रांनो सोळाशेपर्यंत कांदा जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. येवला येथे तेराशे ऐंशी रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा आहे. तर येवला अंदरसूल या ठिकाणी तेराशे एक रुपये हा जास्तीत जास्त कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. तर लासलगाव या ठिक येथे मित्रांनो आज जास्तीत जास्त कांदा सोळाशे वीस रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. मनमाड येथे जास्तीत जास्त कांदा तेराशे एक रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. तर पिंपळगाव बसवंत या ठिकाणी दोन हजार बारा रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त कांदा गेलेला आहे. भुसावळ या ठिकाणी मित्रांनो जास्तीत जास्त बाराशे रुपयापर्यंत कांदा आहे. तर अकलूज या ठिकाणी जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वत्र सारखे बाजारभाव नाही, काही बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव वाढले आहे, पण काही बाजार समितीमध्ये सरासरी भाव कमी आहे. मित्रांनो, माझं काम आहे तुम्हाला अपडेट देण्यासाठी, अपडेट देत राहणार आहे. मित्रांनो, नक्की चॅनल आपले सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. दररोजचे व्हिडिओ बघायला मिळेल. धन्यवाद.